नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, झटपट चुरमा बनवायचं आहे. उरलेले रात्री उरले होते चपात्या, म्हणलं याचं काहीतरी नवीन करावं. मस्त पोह्यासारखं. पोहे खाऊन कंटाळा येतो ना, मग हे करा झटपट. बघा, याच्यासाठी कोथिंबीर घेतली, 2 कांदे चिरून घेतले. झालं, सोपे, जे अवेलेबल आहे ते करायचं. आता इथं कढई ठेवली, याच्यात तेल टाकायचं. मस्त फोडणी द्यायची. आता त्यात मोहरी टाकते. बघा, मोहरी उडते आता, थोडीच टाकले. आता यात घालायचा कांदा, आता हलवायचं, चांगलं ब्राऊन होईपर्यंत परतायचं. थोडंसं मीठ टाकायचं याच्यात, कांदा मऊ पडतो. कांदा तळल्यानंतर यात टाकायचं सिमला मिर्च, बेडगी मिरची, आपल्याला जसं तिखट पाहिजे. हे काय तिखट नाही आहे म्हणून जास्ती पण हळद पण टाकायची वरनं थोडीशी. बघा किती छान असं लाल कलर आला. आता याच्यात टाकायचं ते चपातीचं चुरमा. हे मिक्सरवर बारीक करून घेतले म्हणून बारीक एकसारखं झालेलं आहे. मस्त नाश्ता बी झाला आपला. जे आवड अन्न वाया पण नाही जात. असं चपाती खा म्हणलं तर खायला जात नाही, म्हणून असं करून खायचं आपण. न कोथिंबीर सोडायची, हलवायचं थोडं आणि ताट झाकून ठेवायचं, नरम होतं मग चांगलं. अजून थोडी कोथिंबीर घाल, पूर्ण थोडं मीठ टाकायचं, पहिलं टाकलं थोडं. बघा मस्त आले ना, मस्त खा मस्त राहा. थोडं ताट झाकून ठेवते. झाले मस्त. आता काढून घेते, गॅस बंद करून घेते. बघा गरमागरम नाश्ता, झटपट नाश्ता, अन्न वाया पण नाही जात. वरनं आपण लिंबू पिळायचं, आवडेल तर पिळायचं. बघा बघा करून बघा तुम्ही पण असंच उरलेल्या चपातीचे चुरमा, तिखट चुरमा.